5,54,885 रुपये किमतीचा गुटखा, पान मसाला, सुगंधी तंबाखू आणि चारचाकी वाहनासह जप्त करत 3 आरोपी जेरबंद करण्यात आले. तर अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत पोलीस स्टेशन हद्दीत पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पोलीस पथकानं ही कामगिरी केली आहे. अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी विशेष पथक तयार करत जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत दिलेल्या आदेशानुसार परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे कर्जत पोलीस स्टेशन हद्दीत विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कर्जत पोलीस स्टेशन हद्दीत राशीन ते भिगवण जाणाऱ्या रोडवर भिगवणकडून एक पांढऱ्या रंगाची मारुती सुझुकी कंपनीची इको या वाहनामध्ये काही इसम maharashtra राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेला आणि शरीरास अपायकारक होईल असा खाद्यपदार्थ, पान मसाला, गुटखा वाहतूक करणार आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानं तात्काळ कर्जत पोलीस स्टेशनचा स्टाफ आणि पंचांना समक्ष बोलवून छापा टाकण्याकामी हजर रहा असं कळवत त्यांनी संमती दिल्यानंतर पोलीस पथक पंचासह कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यांसह शासकीय आणि खासगी वाहनानं रवाना झाले. संबंधित ठिकाणी जाऊन सापळा लावून थांबले असता थोड्याच वेळात राशीन ते भिगवण जाणाऱ्या रोडवर पाण्याच्या टाकीजवळ भिगवणकडून राशीनकडे एक पांढऱ्या रंगाची मारुती सुझुकी कंपनीची इको गाडी येताना दिसली. ती जवळ येताच पोलीस पथकानं इशारा करून गाडी रस्त्याच्या कडेला थांबवून मिळालेल्या गुप्त बातमीप्रमाणे संबंधित गाडी असल्याची खात्री झाल्यानं पंचासमक्ष त्या गाडीवरील चालकास ताब्यात घेत पोलीस पथकाची ओळख सांगत गाडीतील इसमांना विश्वासात घेत त्यांचं नावगाव विचारलं असता त्यांनी संभाजी सरक, अमर कांबळे, भाऊसाहेब सकुंडे अशी त्यांनी नावं सांगितली. तर या गाडीची पंचसमक्ष झडती घेतली असता गाडीत अवैध गुटख्याच्या पांढऱ्या गोण्या आणि बॉक्स आढळून आले. गाडीतील माल हा अमर कांबळे आणि भाऊसाहेब सकुंडे यांच्या मालकीचा आहे. गाडीत 1,54,885 रुपये किमतीची सुगंधी तंबाखू, गुटखा, पान मसाला तसेच 4 लाख रुपये किमतीची मारुती सुझुकी कंपनीची इको स्टार गाडी असा 5,54,885 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्याने Karjat police station police staff यांनी पंचासमक्ष प्रतिबंधित अन्नपदार्थाच्या साठ्यामधून प्रत्येकी एक कंपनी सीलबंद पॅकेट प्रयोगशाळेत विश्लेषणासाठी पाठवण्याकामी वेगळे केले आणि बाकीचा आढळून आलेला मुद्देमाल सविस्तर पंचनामा करत जप्त करून आरोपींविरुद्ध कर्जत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. Bureau report, news today 24, Karjat, Ahilyanagar.
परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं कर्जत पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत होणाऱ्या गुटख्याच्या वाहतुकीवर कारवाई केली असता आम्हाला 3 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. त्यामधील मुख्य आरोपी अमर कांबळे हा गुटख्याची वाहतूक तसेच किरकोळ विक्री करताना आणि इतर जिल्ह्यातून माल आणून नगर जिल्ह्यामध्ये दुसऱ्या ग्राहकांना आणि विक्रीदारांना माल विकताना आढळून आला. त्यामध्ये आम्ही 3 आरोपी ताब्यात घेत एकूण RMD पान मसाला, RMD सुगंधी तंबाखू, हिरा पान मसाला तसेच विमल पान मसाला असा अवैध गुटखा वाहतूक करताना आणि साठा केलेला आम्हाला मिळून आला. त्यामध्ये आम्ही एकूण 5,54,885 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत या आरोपीवरती कर्जत पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल करत आहोत. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी गार्गे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. यापुढेही अशीच कारवाई कर्जत पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत सह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही धडक कारवाई अवैध धंद्यावर करण्यात येईल. धन्यवाद.